नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओचा जो टॉपिक आहे ते म्हणजे लिव्हर डॅमेज, म्हणजे यकृत जेव्हा कार्य करणं कमी करतं किंवा डॅमेज व्हायला लागतं तेव्हा शरीरामध्ये काय काय लक्षणं दिसतात. ही लक्षणं खूप कॉमन आहेत, बऱ्याच जणांमध्ये ही लक्षणं दिसतात, पण ते ह्याकडे दुर्लक्ष करतात आणि मग नंतर काय होतं, हळूहळू लिव्हर डॅमेजची प्रोसेस आहे ती वाढत जाते आणि फॅटी लिव्हर डिझीज त्याचे स्टेजेस आहेत त्या वाढत जातात. सो बेसिकली आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे non alcoholic fatty liver disease या संदर्भात. जे फॅटी लिव्हरचे आजार आहेत ते दोन प्रकारचे आहेत, एक तर अल्कोहोलिक फॅटी लिव्हर डिझीज आणि दुसरं आहे non alcoholic fatty liver disease. आपल्या मनामध्ये किंवा आपण हा विचार करतो की लिव्हरचा जो आजार आहे त्याच लोकांना होतो जे लोक दारू पितात, पण असं ऍक्च्युली नाहीये. म्हणजे डेफिनेटली जे लोक अतिप्रमाणात दारू पितात त्यांना लिव्हरचे आजार होतातच. त्या व्यतिरिक्त जे लोक दारू पित नाहीत त्यांना सुद्धा लिव्हरचे आजार होतात आणि त्याला म्हणतात non alcoholic fatty liver disease. जेव्हा पण लिव्हरचं कार्य कमी होतं, लिव्हर डॅमेज व्हायला सुरुवात होते, तर प्रत्येक वेळेस शरीरामध्ये काही ना काही लक्षणं दिसतात. तर ह्या काही लक्षणांबद्दलच मी तुम्हाला सांगणार आहे आणि अशी जेव्हा काही लक्षणं तुम्हाला दिसतील तेव्हा तुम्ही टेस्ट करून घेणं आणि त्याबद्दल लगेच काहीतरी चांगल्या स्टेप्स घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर तुम्हाला सुद्धा जाणून घ्यायचं असेल की लिव्हर डॅमेजची काय काय लक्षणं आहेत तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे नक्की बघा. बघा, लिव्हर जे आहे त्याचे प्रमुख दोन कार्य आहेत. पहिलं तर डिटॉक्सिफिकेशन आणि दुसरं आहे डायजेशन. आपल्या शरीरामध्ये जे काही विषारी द्रव्य बनतात, विषारी जे काही केमिकल्स बनतात जे आपल्या खाण्यातून येऊ शकतात किंवा आपण जे श्वसनावाटे आपल्या शरीरामध्ये जातात, तर असे जे काही विषारी किंवा टॉक्सिक केमिकल्स आहेत त्यांना शरीरावाटे बाहेर टाकण्याचं काम लिव्हर करत असतं. कारण ही जर विषारी द्रव्य बाहेर पडली नाही तर शरीरामध्ये टॉक्सिन्सचं प्रमाण वाढत जाईल आणि आपल्याला बरेच आजार होतील. म्हणूनच लिव्हर हे हेल्दी राहणं आणि त्याचं कार्य व्यवस्थित करणं खूप महत्त्वाचं आहे. सो जेव्हा लिव्हर डॅमेज व्हायला लागतं किंवा लिव्हरच्या सभोवती फॅट जमा व्हायला लागतं तेव्हा लिव्हरचं कार्य जे आहे ते हळूहळू कमी होतं. पहिलं तर आपण जाणून घेऊया की लिव्हर का डॅमेज होतं, लिव्हरमध्ये फॅट का जमा होतं. तर हे मोस्टली होतं खराब डाएटमुळे. इन्सुलिन रेझिस्टन्स हा त्रास असेल तर ह्यामुळे फॅटी लिव्हरचा त्रास होऊ शकतो. इन्सुलिन रेझिस्टन्सचा त्रास का होतो? तो होतो हाय कार्बोहायड्रेट डाएटमुळे. तुमच्या ओव्हरऑल डाएटमध्ये प्रोटीन्स इंटेक कमी असेल, हेल्दी फॅट्स इंटेक कमी असेल आणि कार्बोहायड्रेट म्हणजे कर्बोदकं आहेत ते तुम्ही जास्त प्रमाणात खात असाल, जे युजली आपण खातो, त्यामुळे मग शरीरामध्ये जे आहे साखरेचं प्रमाण वाढतं. म्हणजे तुम्ही डायरेक्ट साखर जरी खात नसाल पण तुमच्या आहारामध्ये म्हणजे जसं चपाती, भात किंवा भाकरी ह्यांचं प्रमाण अधिक असेल आणि भाज्या किंवा प्रोटीन्स, फायबर्स ह्यांचं प्रमाण कमी असेल, इव्हन हेल्दी फॅट्स आहेत त्यांचं प्रमाण कमी असेल तर मग फॅटी लिव्हरचा त्रास होऊ शकतो. सो फॅटी लिव्हरला नॉर्मल फॅट्सशी तुम्ही कनेक्ट नका करू, कारण खूप जणांना असं वाटतं की फॅटी लिव्हर जास्त फॅट्स खाल्ल्यामुळे होत असेल, पण ॲक्च्युली असं नाही आहे. हे होतं जास्त प्रमाणात कार्बोहायड्रेट्स घेतल्यामुळे. सो जेव्हा पण तुम्ही हाय कार्बोहायड्रेट डाएट घेता तेव्हा जे काही अन्न असतात ते लगेच कॅलरीमध्ये कन्वर्ट होतं आणि ज्या कॅलरी वापरल्या जात नाही त्या मग फॅट्समध्ये कन्वर्ट होतात आणि मग ते फॅट कुठे ना कुठे स्टोअर व्हायला लागतं. ते लिव्हरमध्ये स्टोअर होतं, त्या पोटाचा जो काही भाग आहे तिथे स्टोअर व्हायला लागतं, म्हणून बेली फॅटचा त्रासही होऊ शकतो. म्हणजे हळूहळू हळू हे आपल्या पोटासभोवती आणि मग आपल्या ऑर्गन्स म्हणजे जे आपले काही अवयव आहेत त्यांच्या सभोवती जमा व्हायला लागतं. म्हणूनच तुमचं डाएट व्यवस्थित असणं खूप महत्त्वाचं आहे. सो जसं जसं फॅटी लिव्हरचा त्रास होतो, म्हणजे फॅट जेव्हा लिव्हरच्या सभोवती जमा व्हायला लागतं तसं लिव्हरचं कार्य सुद्धा कमी होतं आणि मग बॉडी काही ना काही सिम्पटम्स दाखवायला लागते. तर सर्वात पहिलं जे लक्षण आहे ते म्हणजे थकवा जाणवणं. सतत जर तुम्हाला थकवा जाणवत असेल, अगदी व्यवस्थित जेवण करूनही किंवा व्यवस्थित झोपूनही सतत थकल्यासारखं वाटत असेल तर हे लिव्हर डॅमेजचं लक्षण असू शकतं. दुसरं जे लक्षण आहे ते म्हणजे छातीमध्ये किंवा जो पोटाचा वरचा भाग आहे तिथे दुखणं, स्पेशली उजव्या साईडला, ज्या साईडला लिव्हर आहे तिथे हळूहळू थोडं थोडं असं पेन व्हायला लागतं. हे पेन जे काय आहे ते खूप सिव्हिअर नसतं, खूप माइल्ड पेन असतं, म्हणून बरेच जण ह्याला इग्नोर करतात. सो राईट साईडला आणि पोटाच्या अगदी वरच्या भागाला तुम्हाला दुखत असेल तर हे लिव्हर डॅमेजमुळे होऊ शकतं. पुढचं जे लक्षण आहे ते म्हणजे त्वचेचं लक्षण. त्वचा जर तुमची पिवळसर दिसत असेल, त्यानंतर डोळे आहेत ते पिवळे झाले असतील तर हे जॉन्डिस म्हणजे कावीळ होणं ह्याचं लक्षण आहे. तुमचं लिव्हर जे आहे ते बिलिरुबिन जे आहे ते जास्त प्रमाणात बनवायला लागतं आणि त्यामुळे ही लक्षणं दिसू लागतात. कधी कधी काय होतं, ही लक्षणं खूप माइल्ड असतात आणि मग त्याकडे इग्नोर केलं जातं किंवा दुर्लक्ष केलं जातं. त्यानंतर पुढचं जे लक्षण आहे ते म्हणजे युरिन किंवा लघवी आहे ती डार्क कलरची होते, म्हणजे अगदी पिवळ्या रंगाची सतत तुम्हाला लघवी होत असेल व्यवस्थित पाणी पिऊनही, तर हे सुद्धा एक लक्षण आहे यकृत तुमचं काम करणं कमी केलंय किंवा यकृत डॅमेज व्हायला सुरुवात झाली. त्यानंतर स्टूल म्हणजे मल जे आहे ते फिकट रंगाचं दिसायला लागतं, म्हणजे पांढऱ्या रंगाचं किंवा पांढरट असं दिसायला लागतं, तर हे सुद्धा होऊ शकतं लिव्हर डॅमेजमुळे. त्यानंतर पुढचं जे लक्षण आहे ते म्हणजे सूज येणं. तुमच्या पोटावर, हाताला किंवा पायावर जर सूज येत असेल तर ही लक्षणं सुद्धा लिव्हर डॅमेजची असू शकतात, तर ह्याकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. त्यानंतर पुढचं जे लक्षण आहे ते म्हणजे भूक कमी लागणं. मी नेहमी जेवढं खाता त्यापेक्षा जर तुम्हाला जसं भूक व्यवस्थित लागत नसेल, बघा कधीतरी असं झालं तर काही प्रॉब्लेम नाही, अगदी खूप दिवस झाले किंवा एक दोन महिने झाले तुमचं जेवण किंवा भूक हळूहळू कमी झाली असेल तर हे सुद्धा लिव्हर डॅमेजमुळे किंवा लिव्हरच्या कुठल्या आजारामुळे होऊ शकतं. त्यानंतर पुढचं जे लक्षण आहे ते म्हणजे सतत खाज येणं. तुमच्या शरीरावर सतत खाज येत असेल, म्हणजे कुठलेच इरप्शन्स नसताना, कुठलाही स्किनचा आजार नसताना खाज येत असेल तर हे सुद्धा एक लक्षण असू शकतं तुमचं लिव्हर किंवा यकृत डॅमेज होण्याचं. तर मग आता ही लक्षणं तुम्हाला दिसत असतील किंवा ही लक्षणं जे काही लिव्हर डॅमेजची आहेत ती होऊच नाही म्हणून काय केलं पाहिजे, तर यासाठी बऱ्याच काही गोष्टी आहेत त्या तुम्ही करू शकता. सर्वात प्रथम म्हणजे हा आजारच होतो खराब लाईफस्टाईल आणि डाएटमुळे. तर तुमच्या आहारामध्ये जे तुम्ही कॅलरीज घेताय त्या बघा कुठून येतात, म्हणजे कार्बोहायड्रेट म्हणजे कर्बोदकातून येतात, प्रोटीन्समधनं येतात की हेल्दी फॅट्समधनं येतात. बघा हे तिन्ही घेणं गरजेचं आहे, पण त्याचं एक प्रमाण असलं पाहिजे. तुम्ही खूप जास्त प्रमाणात कार्बोहायड्रेट्स घेतले तर तुम्हाला त्रास होईल, म्हणूनच कार्बोहायड्रेटचं प्रमाण जे आहे ते कमी असलं पाहिजे. प्रोटीनचं इंटेक तुम्ही वाढवायला पाहिजे, चाळीस पन्नास टक्के जवळजवळ तुम्ही प्रोटीन्स रेग्युलरली घेतले पाहिजेत आणि वीस ते तीस टक्के तुमचे कार्बोहायड्रेट्स किंवा कर्बोदकं असली पाहिजेत. त्यानंतर दहा ते वीस टक्के तुम्ही हेल्दी फॅट्स सुद्धा घेतले पाहिजेत. हेल्दी फॅट्स जे आहेत ते आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचे आहेत, आपल्या जॉईंटसाठी, आपल्या मेंदूच्या हेल्थसाठी, आपल्या स्किनच्या हेल्थसाठी. सो ओव्हरऑल हेल्थ व्यवस्थित राहण्यासाठी हेल्दी फॅट्स घेणं गरजेचं आहे. म्हणून तुम्ही कार्बोहायड्रेटचा इंटेक कमी करा, हेल्दी फॅट्स आणि प्रोटीन्सचा इंटेक वाढवा. त्यानंतर रेग्युलर एक्सरसाइज करणं. बघा, वजन जर जास्त असेल तर ते कमी करणं किंवा वजन कंट्रोल करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि जे तुमचं बॉडी फॅट पर्सेंटेज आहे ते सुद्धा कमी होणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून रेग्युलर एक्सरसाइज करा. तुम्ही वॉकिंग, जॉगिंग किंवा इव्हन योगा, मेडिटेशन ह्या गोष्टी सुद्धा करू शकता. पुढचं आहे, तुम्ही तुमच्या आहारामध्ये डिटॉक्सिफाईंग फूड म्हणजे लिव्हरला जे मदत करतील शरीरातून टॉक्सिन्स बाहेर काढण्यासाठी असे फूड्स घ्यायला सुरुवात करा. तर क्रुसिफेरस व्हेजिटेबल्स म्हणजे ब्रोकोली, कॉलीफ्लॉवर, पत्तागोबी ह्या ज्या काही भाज्या आहेत त्यांना क्रुसिफेरस व्हेजिटेबल्स असं म्हणतात आणि ह्या भाज्या लिव्हरसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. म्हणून तुम्ही अशा भाज्या रेग्युलरली घेऊ शकता जेणेकरून लिव्हर आपलं कार्य व्यवस्थित करेल. नंतर पुढचं आहे, तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता किंवा जे अँटीऑक्सिडंट फूड्स आहेत ते रेग्युलरली घेऊ शकता. अँटीऑक्सिडंट्समध्ये ज्या बेरीज आहेत किंवा डार्क चॉकलेट आहे अशा गोष्टी सुद्धा रेग्युलरली घेऊ शकता, जेणेकरून शरीरातील टॉक्सिन्स जे आहेत ते बाहेर फेकण्यासाठी मदत होते. आणि बघा, लिव्हर जेव्हा डॅमेज होतं तेव्हा इव्हन हॉर्मोन्सचे त्रासही होऊ शकतात. आजकाल महिलांना पीसीओडी किंवा हॉर्मोन्स रिलेटेड जे काही लक्षणं दिसतात बऱ्याच वेळा ही लिव्हर डॅमेजमुळे सुद्धा होऊ शकतात किंवा लिव्हरचं कार्य कमी झाल्यामुळे सुद्धा होऊ शकतात. म्हणूनच लिव्हरचं कार्य जे आहे ते व्यवस्थित राहणं खूप महत्त्वाचं आहे आपल्या ओव्हरऑल हेल्थसाठी. सो तुम्हाला सुद्धा फॅटी लिव्हरचा त्रास असेल किंवा लिव्हरच्या आजारासंबंधातील कुठलीही लक्षणं असतील आणि त्यासाठी तुम्हाला जर कस्टमाइज डाएट हवा असेल किंवा होमिओपॅथिक मेडिसिन्स घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. So thank you for watching this video. हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्स सोबत सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.